अयोध्या शहराच्या मध्यवर्ती भागात स्वर्गीय भारतरत्न, भारताच्या गानकोकिळा लता मंगेशकर यांच्या नावाने चौक स्थापित केलेला आहे. स्वर्गीय लता मंगेशकर यांच्या नावाने स्थापन केलेला चौक बघून खूपच अभिमान वाटला आणि लता मंगेशकरांच्या जीवनातील त्यांचं जे वाद्य, त्यांचा प्राण असलेलं वीणा, या वीण्याची अतिशय भव्य प्रतिकृती स्थापित केलेली आहे. स्वर्गीय लता मंगेशकरांचा चौक पाहताना त्यांच्याच ओळी ओठावर आल्याखेरीज राहत नाही. स्वर्गीय लता मंगेशकर लिहितात, कल्पवृक्ष कन्येसाठी लावूनिया बाबा गेले, वैभवाने बहरून आला याहो बाबा बघायाला. कल्पवृक्ष कन्येसाठी लावूनिया बाबा गेले, वैभवाने बहरून आला यावो या बघायाला. अशा स्मृती ताज्या झाल्या आणि तिथून पुढे मग सर्व रामभक्त शरयू नदीवर फेरफटका मारण्यासाठी गेले.
हिंदुभूमे सुखं वर्धितोऽहम्. महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे. पतद्वेषकायो नमस्ते नमस्ते. प्रभो शक्तिमन् हिन्दुराष्ट्राङ्गभूता. इमे सादरं त्वां नमामो वयम्. त्वदीयाय कार्याय बद्धा कटीयम्. शुभामाशिषं देहि तत्पूर्तये. अजय्याञ्च विश्वस्य देहि शक्तिं. सुशीलं जगद्येन नम्रं भवेत्. सुतं चैव यत्कण्टकाकीर्णमार्गं. स्वयं स्वीकृतं न सुगं कारयेत्. समुत्कर्ष निःश्रेयसस्येकमुग्रं. परं साधनं नाम वीरव्रतं. तदन्तस्फुरत्पक्षयाधेयनिष्ठा।
पुरन्दः प्रजागर्तिराणिशं विजेत्री जनसंहताकार शक्तिर्विहायास्य धर्मस्य संरक्षणं परं वैभवमेतुमेतत्स्वराष्ट्रं समर्था भक्त्वा शिशाते भृशं. भारत माता की जय.
ध्वजप्रणाम म्हटल्यानंतर उजवा छातीवर ठेवायचा आहे. एकला, दोनला मान खाली वाकवायची आहे, तीनला मान सरळ, हात खाली. ध्वजप्रणाम. एक, दोन, तीन. संघ वी गिरा. उजवीकडे वळायचं आहे, प्रणाम घ्यायचा आहे.
अयोध्या येथे गेलेले भक्त भक्तमंडळ आणि श्री राम भक्त सगळे परतीच्या प्रवासाला लागलेले आहेत. आता भोपाळ येथे विश्रांती आहे पंधरा वीस मिनिटाची. त्या दरम्यान या राम भक्तांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत आणि काय अनुभव उत्तर प्रदेशाच्या व्यवस्थेचा, रामदर्शनाचा आणि यात्रेचा, ते आपल्या त्यांच्या मनोगतातून आपण ऐकायचं आहे.
मालेगाव जिल्ह्यातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते आज स्पेशल ट्रेनने अयो अयोध्येजवळील सालारपूर रेल्वे स्टेशनला उतरले. सर्वप्रथम रेल्वे स्टेशनवर उतरल्या उतरल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी या राम भक्तांचे पुष्पवृष्टी करून वाजत गाजत स्वागत केले. हा अनुभव आम्हा कार्यकर्त्यांना अनपेक्षित होता, त्यामुळे अतिशय आम्ही भावूक झालेलो होतो. त्यानंतर आम्ही तिथल्या स्थानिक सिटी बसने मुक्कामाच्या ठिकाणी आलो. सगळेजण शरयू नदीच्या स्नानासाठी गेले. शरयू नदीत स्नान करून नौकानयनाचा आनंद घेतला. शरयू नदीच्या पुलावर ज्या ठिकाणी आज जे भव्य राम मंदिर साकार झालेलं आहे, त्या राम मंदिराच्या लढ्यात कारसेवकांनी बलिदान केलं, साधू महंतांनी बलिदान केलं, कार्यकर्त्यांनी बलिदान केलं, त्या सगळ्यांना आम्ही सर्वांनी सामूहिक श्रद्धांजली अर्पण केली. सामूहिक श्रद्धांजली अर्पण करताना आम्ही कार्यकर्ते अतिशय भावूक झालेलो होतो. त्यानंतर आम्ही हनुमान गढीला भेट दिली. हनुमान गढी पाहून इतक्या प्राचीन काळापासून ही हनुमान गढी अत्यंत चांगल्या पद्धतीने संवर्धित केलेली आहे, ते बघून मनाला अतिशय आनंद वाटला. त्यानंतर आपल्या सगळ्यांचं कल्पनेतलं जे भव्य श्रीरामाचं मंदिर, त्या श्रीराम मंदिराच्या दर्शनासाठी आम्ही सर्वजण गेलो. मंदिराच्या परिसरात प्रवेश केल्यानंतर या मंदिराची भव्यता आणि दिव्यता बघून आम्ही सगळे मनोमन नतमस्तक झालो. आपल्या सगळ्यांचा प्रिय प्रभू श्री रामलल्लाच्या मूर्तींचं दर्शन घेताना आपण जे निधी संकलन आणि अभियानामध्ये कष्ट केले ते कष्ट सार्थकी लागल्याचे समाधान आम्हाला लाभले. प्रभू श्रीरामांच्या मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही सर्वजण त्या परिसरात रेंगाळलो आणि आपल्या हे मंदिर साकारण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सर्व काही त्याग केला त्यांचं कृतज्ञतेने स्मरण केलं. यानंतर आम्ही दशरथ राजाचा दरबार म्हणजे दशरथ महलाला भेट दिली. आपण कल्पनाही करू शकत नाही की या दशरथ महलामधून भारताचे चक्रवर्ती राजा दशरथ भारतवर्षाचा संपूर्ण कारभार बघत होते. ही कल्पना करून आणि त्या आठवणी जाग्या होऊन आम्ही सर्वजण आनंदित झालो. यानंतर प्रभू श्रीराम आणि सीता ज्यांचा अनेक वर्षांसाठी निवास राहिला त्या कनक महलाला भेट दिली. कनक महल रामायण काळात याला विशेष महत्त्व आहे. पुढे भगवान श्री कृष्णांनी देखील या कनक महालाला भेट दिलेली आहे आणि भारताचा नेपोलियन ज्यांना म्हणतात ते समुद्रगुप्त चक्रवर्ती सम्राटाने या कनक महालाचं वेळोवेळी पुनर्निर्माण केलेलं आहे. शरयू नदीच्या काठावर अयोध्या शहर वसलेलं आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहेतच. शरयू नदीच्या आरतीला आम्ही सर्वजण अतिशय श्रद्धेने सहभागी झालो आणि या शरयू नदीमध्ये आम्ही नौकानयनाचा आनंद लुटला. त्याचबरोबर शरयू नदीची रेती, तिथलं जनजीवन बघून आम्हाला नवीन नवीन माहिती मिळाली. शरयू नदी काठी असलेला लेझर शो बघितला आणि त्याचबरोबर राम उत्सव बघून रामायण काळातील काळातील श्रीमंत समृद्ध संस्कृतीचं आम्हा सगळ्यांना दर्शन झालं. अयोध्या शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी भारताच्या गानकोकिळा भारतरत्न स्वर्गीय लता मंगेशकर यांच्या नावाने लता मंगेशकर चौक स्थापित केलेला आहे. तिथे लता मंगेशकरांचं गायनाचं जे साहित्य वीणा, या वीणाची मोठी प्रतिकृती बघून आम्ही सर्वजण आनंदित झालो आणि स्वर्गीय लता मंगेशकरांचं नाव तिथं दिल्याबद्दल आम्हाला समाधान वाटले. सहजच लता मंगेशकरांच्याच ओळी आमच्या ओठावर आल्या.
या अयोध्या शहरात आमचा जिथं निवास होता तिथं आमची व्यवस्था अत्यंत चोखपणे करण्यात आलेली होती. व्यवस्थेतील सर्व कार्यकर्ते हे रामभक्त आहेत या श्रद्धेने मेहनत करत होते. जेवणाची, न्याहारीची, स्नानाची, त्याचबरोबर प्रसाधनगृहांची व्यवस्था अतिशय उत्तम होती.
दळण व्यवस्था दळणवळण व्यवस्थेविषयी काय, जे येण्या जाण्याच्या प्रवासाच्या व्यवस्थेविषयी काय?
हो, अयोध्या विकास निगमच्या इलेक्ट्रिक बसने आमची जाण्या येण्याची व्यवस्था करण्यात आली होती. कुठल्याही प्रकारचं वायू प्रदूषण नव्हतं, ध्वनी प्रदूषण नव्हतं आणि निशुल्क व्यवस्था करण्यात आलेली होती. त्यामुळे आमचा प्रवास अतिशय सुखकर आणि आनंदी झाला.
म्हणजे भारतभरच्या आणि या आपल्या प्रेक्षकांना आपल्याकडनं असे संदेश आहेत की प्रत्येक राम भक्ताने अयोध्येला भेट द्यावी आणि दर्शनाचा लाभ घ्यावा. Monday Times, Malegaon.